वळूयात पुढच्या बातमीकडे. एका सर्वोच्च सनातन नेत्याला अन्यायकारक अटक केली. Sheikh Hasina चिन्मय कृष्णदास यांच्या समर्थनामध्ये दास यांच्या तात्काळ सुटकेची मागणी करण्यात आली आहे. बांगलादेशच्या राष्ट्रध्वजाचा अपमान केल्याच्या आरोपाखाली बांगलादेशमध्ये चिन्मय कृष्णदास यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्या अटकेमुळे मोठा गोंधळ निर्माण झालाय. चिन्मय दास यांची तत्काळ सुटका करावी अशी मागणी बांगलादेशच्या माजी पंतप्रधान Sheikh Hasina यांनी केली आहे. लोकांचे धार्मिक स्वातंत्र्य आणि जीवन आणि मालमत्तेची सुरक्षा या संदर्भात त्यांनी आवाहन देखील केलेलं आहे. दास यांच्या तात्काळ सुटकेची Sheikh Hasina यांनी मागणी केलेली आहे. एका सर्वोच्च सनातन नेत्याला अन्यायकारक अटक केली असं Sheikh Hasina यांचं म्हणणं आहे आणि Sheikh Hasina चिन्मय कृष्ण दास यांच्या समर्थनामध्ये उतरलेले आहेत. दरम्यान त्यांची सुटका करा, दास यांच्या तात्काळ सुटकेची Sheikh Hasina यांनी मागणी केलेली आहे. Sheikh Hasina चिन्मय कृष्ण दास यांच्या समर्थनामध्ये उतरलेले आहेत. त्यांनी कृष्णदास यांच्या समर्थनामध्ये त्यांची जी अटक झालेली आहे ती अन्यायकारक आहे असं म्हटलेलं आहे. बांगलादेशच्या राष्ट्रध्वजाचा अपमान केल्याच्या आरोपाखाली बांगलादेशमध्ये चिन्मय कृष्णदास यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्या अटकेमुळे मोठा गोंधळ निर्माण झालेला आहे. चिन्मय दास यांची तात्काळ सुटका करावी अशी मागणी आता Sheikh Hasina यांनी केलेली आहे. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान Sheikh Hasina यांनी ही मागणी केली आहे. लोकांचे धार्मिक स्वातंत्र्य आणि जीवन आणि मालमत्तेची सुरक्षा याबाबत अबाधित राहावी असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. Sheikh Hasina चिन्मय कृष्ण दास यांच्या समर्थनामध्ये उतरलेला पाहायला मिळत आहेत, तसं त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि आपली भूमिका स्पष्ट केली आहे. Sheikh Hasina चिन्मय कृष्ण दास यांच्या सुटकेची मागणी त्यांनी केलेली आहे. आणि दरम्यान Sheikh Hasina यांनी काय म्हटलेलं आहे ते आपण पाहूयात. सनातन धर्म समाजाच्या एका सर्वोच्च नेत्याला अन्यायकारक अटक केली, त्यांची तात्काळ सुटका करण्यात यावी. धार्मिक स्वातंत्र्य आणि सर्व समाजातील लोकांच्या जीवित आणि मालमत्तेची सुरक्षा सरकारनं सुनिश्चित केली पाहिजे, Sheikh Hasina यांनी ट्विट केलेलं आहे आणि आपली भूमिका मांडली आहे. सर्वसामान्य जनतेवरती प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे होत असलेल्या या अत्याचारांचा मी तीव्र निषेध करते, या अत्याचारांचा मी तीव्र निषेध करते असं Sheikh Hasina यांनी म्हटलंय.